पुरण वाटाय चालू आहे बघा. आज हाय तर म्हाळ मग का सगळं आता आमटी शिजाय घातले बघा. गुळवणी झाली, दूध तापून दोन बघुल्यात झाले ती बघा. दुधाचं एका म्हशी दूध घरीच ठेवलं व. इकडं माया त्याला अर्धा लिटरच्या जरा वरच दिला आज, म्हटलं सण नाही म्हणून जरा वरच दिलं थोडं बरं हम्या. आणि बघा आम्हाला बी लय दूध ठेवलं, त्यामुळं बघुल्यात बसलं नाही एका, मग दुसऱ्या बघुल्यात तापवलं. ह्यात भात कुकर भरून शिजवला बघा. पुरण वाटाय चालू आहे, थोडं पुरण राहिलंय बघा अजून बघा, एवढं राहिलंय बघा. आता निम्म होत आलं या, आता एवढं झालं की झालं मग. आणि ह्याला बी गरम गरम वाटलं तर वाटतंय, नाहीतर लय परत भार देऊन देऊन ही हाताचं पाक लाल लाल भडक होत्यात हात. काय करायचं. डाळ बिला चुलीवर घातली शिजाय बघा. आता मस्त ही भरून आणलाय गॅस, पण गॅसवर स्वयंपाक कर नका म्हणून सांगितलंय, त्यामुळे आम्ही गॅस चालू काय केला नाही. आणि मेन म्हणजे थोडा म्या भात म्हणजे ते शिगडी होईना म्हणून इकडे बघा घातला होता मी. म्हणलं काय करू, भात शिजाय घातलं तर शिजल म्हणलं लवकर, नाही तर उगाच शिट्टे बी होईना आणि काहीच होईना. मग तिथं दूध चहा अन्नाला करून दिला बघा. गुळवणी ही सगळी उकळून झालं या, सगळं काम होत आलेलं आहे थोडं म्हणजे. परत कणिक काय कणकीचा तर नेसता कणिकीचा मुलूकभर कणिक म्हणून ठेवले बघा. करायचे आता चपात्या ही पोळ्या लागते त्या की. घरात कोण कोण पोळ्या खात नाही त्यासनी चपात्या आमटी द्यायली पाहिजे का नाही सांगा बरं. मग भजी अजून पापड्या करायच्या त्या बघा. काम चालू आहे भरपूरच आता. परत जनावर सोडायचं टायमिंग होतं या, मग काय करायचं. टायमिंग झाले की वाटतंय माणसाला मस्त थोडं काम आहे, पण ही पुरणपोळ्या म्हणले की काय लय म्हणजे लय बघा माणूस होऊन जातोय. ही काय झालंय ह्याला जरा चिटकूनच बघतोय. आणि ही बारका तांब्या आहे बघा, या बारक्या तांब्यानं वाटा येतंय चांगलं, मोठ्या तांब्यानं वाटा येत नाही बघा. काय करायचं.
अगं पाटान वरवटा घेतला असता ना मग खरी मजा आली असती तुझ्या पोळ्या लाटायला खायला.
हम्म खायला म्हणा गे होय.
हम्म.
हा इथं जरा इथं करा मग दोन मिनिटं बोला, मी आली ही मग ठेवून तुम्हाला धूर लय लागायला लागलाय.
बघा हे घरात चूल मांडले हो, पाऊस आता उघडलाय, ऊन कडक पडलंय, पण बायकोने आपलं काय केलंय माहिती आहे का? तसंच तुम्हाला सांगतो, धुराचं ठेवले घरात धूर केलाय. काय करायचं, वस्तुस्थिती बघा, जमाना बदलला. पूर्वीच्या काळी पाटा वरवटा पद्धत होती, आणि आता कुठे चाळणी आल्या, त्याच्या कुठे बारका तांबी आला, काही बी चाललंय बघा.
बघा आमटी बघा बघा बघुलाभर केली आहे बघा आमटी.
आहे बा, आमटीला चव तर आहे का नाही काय माहित आता.
हा चव आहे का? बिना चवीचं खाऊ ना झाला का तुम्ही? हा बिना चवीच असते का कवा तरी?
चवीचं हाय म्हणून तर खाताय, नाही बिना चवीचं कोण खाताय का सांगा बरं मित्रांनो. काय बी तोंडाला येईल ते काहीतरी बोलायचं.
बघा आमच्याकडे आज म्हाळाचा सण आहे.
हा तुमच्याकडे झालं का सांगा. आता आज मला झालं की उद्यापासून धुणं सारवण काढायचं बघा.
प्रत्येकाचे वेगवेगळे म्हाळ असते. आता धुणं सारवान काढायचं, पुन्हा घट बसवायचं. लय आता ही दोन चार दिवस आणि पेरणीचा सीझन पण आलाय आता.
पाऊस आहे का पण आता? व पाऊस
आता कडक ऊन आहे धुणं सारवणाला.
आहे का?
मग बुधवार गुरुवारपासून पुन्हा मुसळधार पाऊस आहे.
बरं झालं, कापड तर वाळतेली. मुसळधार आहे का? गुरुवारी घट टाप नाही म्हणल्यावर त्या घटा दिवशी बघा करेक्ट पाऊस येतो हे ठरलेलंच आहे.
शीतळा घालायला.
शीतळा घाला येतोच, पहिला शीतळा घाला येतोच.
पहिल्या दिवशी पाऊस आला का सलग नऊ दिवस पाऊस असतो.
नऊ दिवस पाऊस येतो का?
सांडीतनंच पाणी तयार काढताय.
काढतोय का?
होय होय.
बरं झालं की अहो, मग काय टेन्शन नाही बघा. कारण जनावर जित्रा फुकते रे, माणसाच पाणी असलं म्हणजे जरा माळव दाळव काय राहणार अजून वापस आलं नाही तर मध्ये पाऊस येत होता, का करायचं?
अजून आपल्या रानाला वापसा आला नाही.
असू द्या, तळ तरी आलं तोंडापाशी म्हणायचं.
तोंडापाशी काय आता सांडीतनं व्हायला की अजून आता घाटात नऊ दिवस पाऊस पडला का?
वाहतय
होय, आपली बाजरी सरमार पाक कुजून जाते रोटारलेलं.
जातय, बरं झालं की मग आता पेरून घ्यायचं नाही का आपलं?
आता पेरून काय किती अजून वापसा नाही आणि वापसा यायच्या वक्ताला पाऊस मुसळधार आहे.
हा मग आता काय करायचं? सगळा पाऊस वगैरे शिवाय पेरायचंच नाही.
नाही नाही, पाऊस उघड्याशिवाय अजिबात पेरायचं नाही.
मग बाया मग कवा ते काढायचं कवा ते पेरवायचं. आता मका करायचं कडवाळ करायचं, काय लय अवघड आहे. तर वर हंगाम निघून जायचं बाजरी काय ते ज्वारीचा मकाचं आपलं जगाच्या मागणं व्हायचं. मग का करायचं? वापसाच येत नाही लवकर वर रानाला. त्याला अजून त्यात गाळ भरल्यामुळे तर कसलाच येत नाही. आधी बी येतच नव्हता आणि आता तर गाळ भरल्यामुळे कसलंच येत नाही.
आहे का पिंजू?
अगं कणिक तर मळी का नाही तो.
आव ना का कणकी दावा तिथं अरे किती कणिक मळली.
एवढा मोठा भल्ला मोठा लाटा लाटलाय मा
लाटला नाही म्हणून ठेवलाय.
म्हणून ठेवलाय बे.
हम्म आणि एवढं राहिलंय बघा पुरण वाटायचं.
आ गुळवणी झालं का नाही अजून?
बघा तिथं गोळवणे बघूयात.
तेव्हा शिगडीवर गुळवणी.
हे झालं, ही आमटी झाली, आता राहिले भजी पापड्या आणि पोळ्या.
भात भात
भाजा का नाही कुकर भरलाय गच.
मग आज सरत नाही.
आवा तुम्ही तर इथं काय जेवायचं नाव, त्यामुळं कमी झालं एका माणसाचं जेवण आहे का ना मित्रांनो.
हम्म.
पाऊन किलो डाळ घातली होती बघा शिजायला. लय पोळ्या बी खात नाही ती.
काय काय तर पोळ्याच खात नाही ती, आमटी चपात्याच खाते. अय आपल्या पोळ्या सगळं लय वाईट आहे, वाढ आहे,
अगं मला तर पुरणपोळी लय आवडती.
आवडते आवडते.
मी दोन दोन दिवस पुरणपोळ्या खातो.
होय होय, पहिल्यापासूनच खाते ना, माझ्या लग्न झाल्यापासून. आम्ही म्हणायचो, मी तर म्हणायची शिळा बाया खाते हे ह्यांनी कसं खात्यात, कारण पोळ्या आवडते द्यावं
मग गडी खात नाही का? सगळं खाते ती. शिळण शिळण ताजं म्हणून चालतंय का?
सगळं खाते बरं का शिळ. कवा कवा ताजं शिळ कवाच म्हणते नाही, दोघं भाऊ भाऊ का नाव ठेवायचं कोणाला तरी. भुका लागले की मस्त ओले बिन वाळले बी जात या पोटात. काय करायचं, पोटाच्या मोहर काय दिसत नाही.
अगं भूक लागली म्हणजे गव्हासंग कीड सुद्धा रगाडलं जाते.
होय ग बाया, जरा चांगलं आवक चांगलं खा जावा मग रोज खायचं.
मग
तिथं लय नेट लागतंय तुम्हाला, काय आपलं बसून तिथं व अं? बघा आणि म्हणताय पाट्यावर वरवाट्यावर वाट.
अगं तू खरं म्हणलं तर आजचा व्हिडिओ पाटान वरवटा घेऊन तू दाखवाय पाहिजे होता,
हं. आता पुढचा व्हिडिओ ह्यांनी पाटा वरवाटा घेऊन पुरण वाटलेला मी तुम्हाला दावते बघा मित्रांनो. आता पुढच्या वेळेस ह्यातली पाटा वरवाट्यावर लावते.
कारण का ही तुझी पद्धत आहे का, ही सगळीकडेच आहे आता का.
हं. म्हणून तर सगळीकडे पद्धत आहे, म्हणून मी बी सगळीकडेच पद्धत चालू केली मग.
पाटा वरवटा बुडायला लागलाय म्हणून लोकांनी जुनीची आठवण दिली पाहिजे ना करून. पाटा वरवटा बुडत चाललंय या
बुडत चाललंय. हाय बरं का आमच्या आत्याचा पाटा वरवाटा सगळं, पण त्याला कधी म्हणलं करत बसावं. ते आपल्या ह्याच्यात बघा पाटाक दिसणं होतंय, उरकतंय म्हणून म्हणून हे करायचंय, नाही तर कशाला ह्याच्या नादी लागतं या. आणि आता कधीतरी यंत्र बदलली तीच सगळं आता हे होतच आलं या. तर काय काय दिवसांना बाजरी काढायची बी मिशन यायला लागली आता डायरेक्ट.
आधुनिकतेचा जमाना. अगं आता झाली आहे.
आली आहे का?
होय होय, गावाकडे डायरेक्ट
हं.
बाजरी एकीकडं बुसकाड एकीकडं सगळं करून देतंय.
आणि ते कापायचं नाही का आपण,
पुन्हा रोटर घालायचा वर निम
म्हणजे ते डायरेक्ट मिशनच फिरवायची बी त्याच्यावर.
निमित्त येते पळवती,
अरे देवा बरं झालं हे,
पण त्यांना जरा नाश होतोय जरा जास्त.
नाच होतोय वे. मग ते त्याच्यापेक्षा हीच परवडतंय की आपल्याला.
मग काय अगं होतंय नाही तुझं.
अहो झालं की, अहो झालं झालं.
अगं माझ्या तोंडाला पाणी सुटले, कवा घास मिळतोय.
घास मिळतो इथं नाही घास खायला तुम्हाला, तिकडं जाया जाया आपल्याला, आपल्याला नाही बघा तुम्हाला तिथं खाया जाया.
तर अशा पद्धतीने मित्रांनो आमच्याकडे आज माळाचा स्वयंपाक चालू आहे बघा.
हा चालू आहे बघा. आणि तुम्हाला मी पाटावर वाट्यावर दावलं नाही, ही जरा मला बी कसं तरी वाईट वाटतंय, पण असू द्या पुढच्या बारीची ना.
क्षमा मा क्षमा, दिल दिलगिरी व्यक्त कर तू.
हा माझ्याकडून चुकलं बघा, क्षमा करा. ह्यांनी नाही केलं तर चालेल, पण तुम्ही करा. आणि पुढच्या बारीची ह्यांनीच पाटावर वाट्या वाटतेलं अशी मी तुमच्या हे करते बघा, कारण ह्यांना लय वाटतं व पाटावर वाटावं पुरण वाटावं. मग ह्यांनी वाटून दावल्या मग मी वाटू शकते, हे का ना? सांगा बरं तुम्ही कशावर पुरण वाटता ही कमेंट मध्ये मला नक्की सांगा.